नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. Work from home job opportunity आहे मित्रांनो. डिश टीव्ही कंपनी अंतर्गत ही जॉब वॅकन्सी आलेली आहे. पाच हजार मित्रांनो वॅकन्सीज निघालेल्या आहेत. खूप जास्त वॅकन्सीज आहेत, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. घर बसल्या तुम्ही काम करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन तुम्हाला फीज या ठिकाणी पे करायची नाहीये. फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे तुम्ही मित्रांनो. आणि तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. तर या ठिकाणी कोण अप्लाय करू शकतो, शैक्षणिक पात्रतेची काही अट दिलेली आहे का? तर कोणत्याही प्रकारची या ठिकाणी अट दिलेली नाहीये, पण मिनिमम तुमचं दहावी झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी कोणतीही अट दिलेली नाहीये. त्यासोबतच या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे, सॅलरी तुम्हाला काही अशी ठराविक अमाऊंट त्या ठिकाणी दिलेली नाहीये. डिश टीव्हीचे जे काही कस्टमर आहेत त्यांचे जे काही कंप्लेंट्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. जे पण कस्टमर त्यांचे कॉल करतील तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय द्यायचा आहे. कॉलिंगचं काम असणार आहे मित्रांनो. इनबाउंड कॉल तुम्हाला अटेंड करायचे आहेत. तर यासाठी तुम्ही फक्त मोबाईलमधून काम करू शकता का? तर नाही, तुमच्याकडे लॅपटॉप किंवा डेस्कटॉप असणं आवश्यक असणार आहे, कारण की त्यांचं सॉफ्टवेअर हे ते डेस्कटॉप किंवा लॅपटॉपमध्येच चालणार आहे. त्याच्या बेसिसवरती तुम्हाला हे कॉलिंग करायचे आहेत मित्रांनो. त्यासोबतच तुमच्याकडे इंटरनेट कनेक्शन सुद्धा चांगलं असणं गरजेचं असणार आहे, तरच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर काय जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे सविस्तर माहिती चला बघूयात आता स्क्रीनवरती.
तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, डिश टीव्ही कंपनी अंतर्गत या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कस्टमर सपोर्ट एक्झिक्युटिव्ह या पदासाठी या जागा निघालेल्या आहेत. दोन दिवसापूर्वीच ही जॉब अपडेट या ठिकाणी पोस्ट झालेली आहे. Zero to one year experience सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर जरी तुम्ही असाल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पाच हजार या ठिकाणी वॅकन्सी आहेत मित्रांनो. रिमोट जॉब आहे, घर बसल्या तुम्ही या ठिकाणी काम करू शकणार आहात, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तुमच्याकडे कोणताही एक्सपिरियन्स नाहीये, तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी तुम्हाला काम काय असणार आहे, तर जे पण डिश टीव्हीचे जे पण काही कस्टमर आहेत त्यांचे जे पण काही कंप्लेंट्स आहेत, जे पण काही प्रॉब्लेम्स आहेत तुम्हाला या ठिकाणी ते सॉल्व्ह करायचे आहेत. इनबाउंड कॉल्स तुम्हाला अटेंड करायचे आहेत. त्यासाठी काय काय लागणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लॅपटॉप किंवा डेस्कटॉप तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. पर्क्स आणि बेनिफिट्स कसे असणार आहेत, या ठिकाणी सॅलरी कशी दिली जाणार आहे, तर ऑन पर कॉल बेसिस या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. जितके जास्त तुम्ही कॉल अटेंड करताय त्याच्या बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. साधारण पंधरा ते वीस हजार ह्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मंथली. जितके तुम्ही कॉल जास्त अटेंड कराल तितके त्या बेसिसवरती सॅलरी मिळणार आहे. ठराविक अशी अमाऊंट या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेली नाहीये. स्किल्स
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही डिटेल माहिती भरून या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, आता बऱ्याच जणांचे मला कमेंट्स येतात की आम्ही बऱ्याच ठिकाणी अप्लाय करतो पण आम्हाला रिव्हर्ट बॅक येत नाही. तर रिव्हर्ट बॅक येत नाही त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण ज्यावेळेस एखाद्या जॉबसाठी अप्लाय करतो तर त्यावेळेस तुमच्याकडे तो क्रायटेरिया असणं गरजेचं असणार आहे. जसं की या ठिकाणी इनबाउंड कॉल तुम्हाला अटेंड करायचे, तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं असणं गरजेचं असणार आहे, कम्युनिकेशन स्किल तुमचं स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायच्या आहेत की तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, जेणेकरून तुमचा रिझ्युमे त्या ठिकाणी शॉर्टलिस्टेड लवकरात लवकर होईल. फॉर एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी मी एक उदाहरण देते. जसं की आपण जर पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतोय, पोलीस भरतीच्या एक्झामची तयारी करतोय, पोलीस भरतीची जर आपण तयारी करतोय तर आपण राज्यसेवा एक्झाम देऊ शकतो का? तर नाही, त्यासाठी अभ्यासक्रम वेगळा आहे. तसंच प्रायव्हेट जॉबसाठी आहे की तुम्ही एखाद्या जॉबसाठी अप्लाय करता तर त्यासाठी वेगवेगळा सीव्ही तुम्हाला त्या ठिकाणी तयार करावा लागतो. बँकेचा सीव्ही वेगळा असतो, तुम्ही दुसऱ्या कंपनीमध्ये जर अप्लाय करता तर त्याचा सीव्ही वेगळा असतो. तर तसे सीव्ही तुम्ही तयार करा आणि त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्ही पण जर का या क्रायटेरियामध्ये बसत असाल, घर बसल्या तुम्हाला हा जॉब करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.